आज इथे मी छानपैकी छोटे छोटे मिनी बटाटे वडे करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि सोबत छानपैकी अशी तळलेली मिरची आणि त्यावरती मीठ. आहा, थंडीमध्ये खायला जबरदस्त लागतात. तर हे मिनी बटाटे वडे कसे करायचे खूप टिप्स सांगितलेले आहेत की बॅटरसुद्धा हलकं झालं पाहिजे, तर त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त बेत करणार आहोत. आज एक मस्त पदार्थ करणार आहोत, स्नॅक पदार्थ करणार आहोत, जो की अनेक लग्न कार्यांमध्ये केला जातो. तर आज आपण करणार आहोत मिनी बटाटे वडे. तर मिनी बटाटे वडे अतिशय सुंदर लागतात खाण्यासाठी. तर हे बटाटे वडे करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे 1 वाटी मी बेसन घेतलेलं आहे. 1 वाटी बेसनासाठी <clears throat> 2 tablespoon तांदळाची पिठी घेतलेली आहे. त्याच्यानंतर लागणार आहे आपल्याला ओवा, <clears throat> हळद लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे. हे वरचं कोटिंग तयार करण्यासाठी लागणार आहे. आणि बटाटे वडे करण्यासाठी लागणार आहे आपल्याला इथे मी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याची सालं काढून घेतलेली आहेत. त्यानंतर लागणार आहे आपल्याला साधारण 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या, अर्धा ते 1 इंच आलं, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि भरपूर सारी कोथिंबीर आणि आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे. तर एवढे जिन्नस आपल्याला बटाटे वडा तयार करण्यासाठी लागणार आहेत. तर आता सुरुवात करूयात. तर आता सुरुवातीला आपण बटाटे वड्याचं सगळं स्टफिंग किंवा सारण तयार करून घेऊयात. तर इथे एक खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या, 1 इंच आलं, त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. ह्या पोपटी मिरच्या आहेत, या तिखटाला जरा कमी असतात. तुम्हाला जर जास्ती तिखट आवडत असेल तर काळ्या पाठीच्या किंवा हिरव्या पाठीच्या हिरव्या मिरच्या घेतल्या तरीसुद्धा चालू शकतं. आता ह्या मिरच्या घेते मी, त्यानंतर यामध्येच घालतीये भरपूर सारी कोथिंबीर आणि यामध्ये घालतीये थोडंसं मीठ, म्हणजे ते वाटलं खूप चांगलं जातं म्हणून मीठ घालतीये. तर आता हे छानपैकी आपण ठेचून घेऊयात खलबत्त्यामध्ये. तर हे बघा, हे छानपैकी आपलं वाटण बनवून तयार आहे. हे बघा, असं तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं तरी सुद्धा चालू शकतं, पण खलबत्त्यात वाटून घेतलं तर त्याची चव जास्ती चांगली लागते. आता हे बटाटे जे आहेत ना, हे थोडेसे असे मॅश करून घ्यायचे. ह्याचे थोड्याशा फोडी राहिल्या तरी सुद्धा चालू शकतं. दाताखाली आल्यावर त्या फोडी पण छान लागतात. तर आता हे बटाटे हातानेच मी मॅश करते, तुम्ही पोटॅटो मॅशर घेतलं तरी सुद्धा चालू शकतं.
तर हे बघा, अशा पद्धतीने इझिली मॅश करून घेतले. तर हे मॅश करून झाले की आता यामध्ये हे जे आपण वाटण केलेलं आहे ना, हे वाटण घालून घेऊयात. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या अंदाजानेच मिरच्या घाला. आहा, जबरदस्त इतका सुंदर सुवास येतो ना या वाटणाचा. हे मिक्स करून घेऊयात आधी. आता यामध्येच घालते मी चवीनुसार मीठ. मीठ बेतानेच घालायचं, कारण नंतर मग कोटिंगमध्ये सुद्धा आपण मीठ घालणार आहोत, त्याच्यामुळे नाहीतर मग ते खारट होऊ शकतं, म्हणून बेतानेच घालायचं. तर आता हे मिक्स करून घेऊयात आधी आपण. आणि यामध्ये घालते मी थोडीशी आता हळद, साधारण पाव चमचा. हे देखील छान मिक्स करून घेऊयात, म्हणजे कलर छान येतो. तर हे बघा, हे आपलं बटाट्या वड्याचं मिश्रण बनवून इथे तयार आहे. आता आपण ह्याच्या कोटिंगची तयारी करून घेऊयात. तर आता इथे एक बोल घेतलेला आहे मोठा, त्यामध्ये 1 वाटी बेसन घालून घेते मी. यामध्ये 2 टेबलस्पून तांदळाची पिठी घालते, त्यांनी कुरकुरीतपणा खूप छान येतो आपल्या बटाट्या वड्यांना, म्हणून घालते. त्यानंतर यामध्येच घालते मी पाव चमचा ओवा. ओवा घालण्याचं कारण म्हणजे बेसन पचायला जड असतं, ओवा घातल्याने पचायला हलकं होतं, म्हणून मी ओवा घालते. त्यानंतर यामध्ये घालते मी साधारण अर्धा चमचा हळद. तुम्ही ह्याच्यामध्ये सोडा देखील घालू शकता, पण शक्यतो मी नाही घालत. पण मग जर सोडा घालणार असाल तुम्ही तर ह्याच्यामध्ये हळद बिलकुल घालू नका, कारण सोडा आणि हळदीची रिॲक्शन होते आणि त्याला लालसर रंग येतो आणि जे की आरोग्यास पण चांगलं नाही आहे. म्हणून जर तुम्ही सोडा घालणार असाल तर हळद स्किप करा. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं आता पाणी घालून एक आपल्याला सरसरीत ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे बटाट्या वड्यांना छानपैकी असं कोट झालं पाहिजे इतपत आपल्याला हे पातळसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. ह्याच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीयेत, गुठळ्या सगळ्या मोडल्या गेल्या पाहिजेत.
तर हे बघा, साधारण असं रनी बॅटर तुमचं झालं पाहिजे. हे बघा, आणि पाणी घातल्यानंतर ना तर हे बघा, हे साधारण 5 मिनिटं अशा पद्धतीने हे बेसन छानपैकी असं फेटून फेटून घेणं गरजेचं आहे. असं फेटून घेतल्याने ना हे जे बटाटे वडे आहेत ना हे एकदम असे लाईट होतात खाण्यामध्ये, म्हणजे एकदम जड जड लागत नाहीत खाल्ल्यानंतर. म्हणून बेसन असं फेटून घेणं अत्यंत गरजेची स्टेप आहे. साधारण 5 ते 7 मिनिटं हे फेटून फेटून घ्यायचं छानपैकी अशा पद्धतीने. हे बघा, तर हे साधारण 5 ते 7 मिनिटं मी छानपैकी असं फेटून घेतलंय. बघू शकाल इथे तुम्ही, एकदम लाईट झालेलं आहे बॅटर आणि रनी कन्सिस्टन्सी आहे. आता यामध्ये घालतीये मी चवीनुसार मीठ. पाणी घातल्यानंतरच मीठ घालायचं, नाही तर मग मिठाचा अंदाज येत नाही. हे बघा, अशा पद्धतीने बघू शकाल इथे तुम्ही. आता हे बॅटर आपलं कोटिंगचं बॅटर बनवून इथे तयार आहे. आता जे हे बाजूला ठेवूयात आपण आणि हे जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे बटाटे वड्यांचं, आता ह्याचे छोटे छोटे बटाटे वडे करून घेऊयात आपण. हे बघा, अशा पद्धतीने मिनी बटाटा वडा आहे म्हणून छोटे छोटेच असे बटाटे वडे करून घ्यायचे, साधारण या साईजचे. तुम्ही मोठे जरी करून घेतले तरी सुद्धा काहीच हरकत नाही. जर तुम्हाला मोठे आवडत असतील तर मोठे करून घ्या. हे बघा, आता अशा पद्धतीने सर्व बटाटे वडे मी इथे करून घेतेय. तर अशा पद्धतीने इथे सर्व बटाटे वडे बघू शकाल इथे तुम्ही, मी करून घेतलेले आहेत. छान छोटे छोटे बटाटे वडे तयार केलेले आहेत. आता आपण बटाटे वडे तळायला घेऊयात. तर इथे कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे मी, बघू शकाल इथे तुम्ही. एक हे आहे म्हणजे की तुम्ही जेवढं तळणार असाल ना तेवढंच फक्त तेल घ्या, कारण मग सारखं सारखं तेल जे तळलेलं तेल आहे ते तुम्ही जर वापरत राहाल ना तर ते शरीरासाठी हानिकारक आहे. म्हणून जेवढं लागणार आहे तेवढंच तेल कढईमध्ये घ्या, खूप जास्ती तेल कढईमध्ये घेऊ नका. तर आता तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल मी गॅस मध्यम आचेवरती केलेला आहे. आता यामध्ये हे जे बटाटे वडे आहेत ना हे या बॅटरमध्ये असे घोळवून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने त्यावरती हे बॅटर कोट करून घ्यायचं. असं हाताने जरी केलं तरी चालू शकतं, हाताने सोपं पडतं उलटं. तर हे बघा, आणि एक्स्ट्राचं जे बॅटर आहे ते थोडंसं काढून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने, आणि तेलामध्ये सोडून घ्यायचं, घोळवायचं बॅटरमध्ये छानपैकी असं आणि तेलामध्ये सोडून घ्यायचं आणि गॅस मी मीडियम आचेवरच ठेवलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने आता सोनेरी रंगावरती हे सर्व बटाटे वडे छानपैकी आपण तळून घेऊयात. तर हे बघा आलटून पलटून इकडे मी हे बटाटे वडे छानपैकी तळून घेत आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग काय सुरेख आलेला आहे, जबरदस्त. आहा क्या बात आहे. एक साईड झाली की दुसरी साईड छानपैकी पलटून घ्यायची आणि दोन्ही साईडनी आलटून पलटून बटाटे वडे आपल्याला छानपैकी तळून घ्यायचे आहेत. बघू शकाल इथे तुम्ही मस्त दिसतायत आणि सुगंध तर अफलातून येतोय. क्या बात आहे, जबरदस्त. तर आता अशाच पद्धतीने सर्व बटाटे वडे इथे मी तळून घेत आहे. तर आता हे बटाटे वडे छानपैकी तळून झालेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही जबरदस्त कलर आलेला आहे. आता एका अशा पद्धतीच्या जाळीवरती मी हे बटाटे वडे काढून घेत आहे. हे बघा मस्त, कारण म्हणजे सगळीकडून त्याला हवा लागते आणि बटाटे वडे सॉगी पडत नाहीत. किंवा तुम्ही टिश्यू पेपरवर काढून घेतले तरी सुद्धा चालू शकतं. व्यवस्थित छान तळल्या गेलेत गोल्डन ब्राऊन कलरवरती, बघू शकाल इथे तुम्ही. आहा क्या बात आहे. आता अशाच पद्धतीने सर्व बटाटे वडे मी तळून घेत आहे. तर आता इथे दुसरा घाणा मी सोडून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही मस्त दिसतायत. गॅस परत थोडंसं गॅसची हीट थोडीशी वाढवायची, नंतर परत मीडियम आचेवरती करून घ्यायचा जेव्हा तुम्ही दुसरा घाणा सोडणार आहात तेव्हा. तर आता हे सर्व बटाटे वडे मीडियम आचेवरती छानपैकी तळून घेत आहे. तर अशा पद्धतीने हे छानपैकी मिनी बटाटे वडे मी इथे सगळे तळून घेतलेले आहेत. बघू शकाल तुम्ही कलर टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे, मस्त होतात आणि एकदम लाईट होतात. तुम्हाला मी एक उघडून सुद्धा दाखवते. तर हे बघा अतिशय लाईट झालेले आहेत. एक ओपन करून दाखवते तुम्हाला. हे बघा जबरदस्त, म्हणजे कोटिंग कमी आणि मध्ये बटाट्याचं सारण जास्ती असाच बटाटेवडा झाला पाहिजे, जबरदस्त. तर कशी वाटली आजची तुम्हाला बटाटे वड्याची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.